जाती जातीमध्ये वाढलेली तेढ कमी करण्यासाठी शिवराज्याभिषेक सोहळ्याला तीनशे वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन केले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा या यात्रेचे मुख्य संयोजक विलासराव चव्हाण यांनी गंगापूर येथे पत्रकार परिषदेत दिली.
आज गंगापूर येथे गंगापूर खुलताबाद अ, अ, तालुक्यातील विलासराव चव्हाण प्रदेश सरचिटणीस शिवस्वरा स्वराज्य यात्रेचे तथा मुख्य समन्वयक येथे आज अ, शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आज गंगापूर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. तर आपण आता त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं त्यां काय शिवस्वराज्य यात्रेबाबत त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार चव्हाण साहेब, तुमचं स्वागत आहे एम सी एनमध्ये. काय नेमकं आज शिवस्वराज्य यात्रेनिमित्त काय सांगू शकता?
गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ही यात्रा काढण्याचा उद्देश आमचा असा आहे की आज देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने जाती जातीमध्ये भांडणं लावून आपली पोळी भाजण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. परंतु शिवाजी शिवराज शिवस्वराज्य यात्रेचा अर्थ असा आहे की शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यावेळेस सगळ्या अठरा पगड जाती धर्माला एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना करून स्वराज्य जिंकलं आणि त्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक होते. मुस्लिम समाजाचा विचार केला तर मुस्लिम समाजाची चांगली चांगली खात्यामध्ये त्याचे अंगरक्षकसुद्धा मुस्लिम समाजाचे होते. म्हणून त्यांनी कुठल्या एका जातीला हे केलेलं नाही आणि म्हणून हा एक विचार मतदारसंघातून द्यावा, त्या निमित्तानं या एकशे साठ गावात ही यात्रा जाणार आहे. याच्यात पुण्यासारख्या ठिकाणचे, नगरसारख्या ठिकाणचे प्रमुख वक्ते याच्यात राहणार आहे. त्या त्याचबरोबर त्या भागातल्या विकास आतापर्यंत का झालेला नाही, अजून marathwada आपण म्हणतो पन्नास वर्ष पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मागं आहे, त्याचे कारणं काय, हे सगळे कारणं शोधून त्या गावामध्ये ते लोक कॉर्नर बैठका घेऊन या लोकांचं समाज प्रबोधनकार म्हणलं तरी काही म्हणता चुकीचे होणार नाही, ते करणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये एक सलोख्याचं सगळ्या जाती धर्मामध्ये वातावरण राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्यामध्ये प्रामुख्यानं वाटा राहील, ही एक विचारधारणा धरून मी या शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन मी केलेलं आहे. त्या आयोजनाचं सोळा तारखेपासून अंमलबजावणी होईल आणि त्या एकशे साठ गावामध्ये ती यात्रा पोहोचेल.
बरं, आता यात्रा कुठून सुरू झाली?
यात्रा साधारण जुनं कायगाव जे आहे रामेश्वर मंदिर, तिथं गणेशवाडी कायगाव जे गणपतीचं मंदिर आहे, त्या गणपतीच्या मंदिरापासून ती यात्रा सुरुवात होईल.
बरं, आता कधी संपणार आहे? म्हणजे त्याचं समाप्त.
सोळा तारखेपासून सुरू होणारी यात्रा साधारण दहा दिवस चालेल. दहा दिवसामधून एकशे साठ गावं त्यांची कंप्लीट होतील आणि त्या एकशे साठ गावाच्या नंतर त्याचा समारोप खुलताबाद तालुक्यात केला जाईल.